मुली सुरक्षित नाही आहे. कशा प्रकारे मुलींना या ठिकाणी जे गुंड प्रवृत्तीचे लोक या प्रकारे आपल्याला दिसत आहे, कशा प्रकारे स्वारगेट बस स्टँडवरती या ठिकाणी कशा प्रकारे तर आपल्याला झालेला दिसतो. तर याच्या संदर्भात खूप लोकांचे वेगवेगळे मत आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आजचा व्हिडिओ जो समाजामध्ये घडलेल्या घटना मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, तर पूर्ण स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. नेमकं हे काय स्वारगेट बस स्थानकावर काय झालं नेमक्या सगळं, हा सर्व प्रकार शिवशाही बसमध्ये झालेला आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ठीक आहे, आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. आपल्या चॅनलवरती शब्द सांगले जातात. ठीक आहे, दोन शब्द म्हणजे आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, परंतु आता हा अशा प्रकारचे घडतात त्याच्यावर पण व्हिडिओ बनवावा लागतो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर भावांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जे घंटे आहे ते ऑन करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती ही टाकलेली आहे मी. ठीक आहे, तर सरकारी योजनांचे निश्चित लाभ घ्या, त्यावर शॉर्ट्स आपण अपलोड. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि आणि सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा, ते घंटी आहे ते घंटीसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळेल. तर हा व्हिडिओ बनवत आहे की जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना या ठिकाणी या घटनेची माहिती झाली पाहिजे आणि या गोष्टीतून ते एक बोध घेऊ शकले पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी नवीन असाल तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग होणार. बघा मित्रांनो, ही आता काही एक गट असा आहे मित्रांनो, तो गट दोन गट आहे याच्यामध्ये. एक गट असं म्हणतो की जो आरोपी मुलगा होता, ही मुलगी एखाद्या गावाला दुसऱ्या ठिकाणी जात होती, परंतु त्या मुलगा या मुलीशी बोलला आणि त्या मुलानं याला सांगितलं की तू ज्या गावाला जात आहे ती बस ही नाही आहे, ती बस दुसरी आहे, तर तू माझ्यासोबत चल त्या दुसऱ्या बसमध्ये. नंतर ही मुलगी होती, ठीक आहे, परंतु तरीसुद्धा ही मुलगी त्या मुलासोबत गेली दुसऱ्या बसमध्ये आणि त्या ठिकाणी गेल्यानंतरसुद्धा सर्व या ठिकाणी त्या मुलींवर अत्य मुलीवर अत्याचार या ठिकाणी झाला. नंतर ही ती मुलगी ते सर्व प्रकरण झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांना घडलेली सर्व हकीकत सांगितली, कशा प्रकारे काय काय झालं. ठीक आहे, आता ते शिवशाही बस होती, त्याच्यामध्ये अत्याधुनिक वातावरणसुद्धा होतं मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्व कॅमेरे वगैरे होते, सर्व होतं, दरवाजा वगैरे होता. ठीक आहे, म्हणजे दरवाजा वगैरे लावून या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडली होती. परंतु मित्रांनो नंतर आता सर्व सध्याच्या कंडिशनला पूर्ण पोलीस प्रशासन या घटनेच्या मागे लागलेला आहे आणि हा जो आरोपी होता हा याला याच्या गावातूनच अटक केलेली आहे. ठीक आहे, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की महिला सुरक्षित नाही आहे या ठिकाणी आणि महिलावर अत्याचार होत आहेत. ठीक आहे, परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे हे जे बसस्थानक आहे याच्यावरती आधीपासूनच एवढे वीस पंचवीस सिक्युरिटी गार्ड होते या स्वारगेट बस स्टँडवरती. ठीक आहे, वीस ते पंचवीस सिक्युरिटी गार्ड होते, वीस ते पंचवीस. परंतु एवढे सिक्युरिटी गार्ड असूनसुद्धा मित्रांनो अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी होतात. त्या ठिकाणी दारूचे बॉटल सापडतात, विशिष्ट विशिष्ट वाईट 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 वस्तू त्या ठिकाणी सापडतात. तर कशा प्रकारे अशा वाईट गोष्टी इथं सापडायला पाहिजे ना, एवढ्या वाईट गोष्टी आहे मित्रांनो की त्या वाईट गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला सांगूसुद्धा शकत नाही, अशा प्रकारच्या वाईट गोष्टी त्या ठिकाणी सापडतात.
ठीक आहे. तर काही एक गट असा आहे मित्रांनो, काही लोकांचं असं म्हणणं आहे ती मुलगी आणि तो मुलगा एकमेकांना दोन महिन्यापासून ओळखत होते. त्याचबरोबर जेव्हा ती सी सी ती मुलगी शिक्ष साक्षर होती, शिकलेली होती, त्याचबरोबर ती जॉबवर सुद्धा होती मित्रांनो. आता ती मुलगी जॉब ती त्या मुलासोबत कशा प्रकारे का बरं जाईन? अनोळखी व्यक्ती जर तुम्हाला विचार, एक गोष्ट सांगा, तुम्हाला कुठलाही अनोळखी व्यक्ती मिळ भेटला आणि त्याने तुम्हाला सांगलं दुसऱ्या ठिकाणी, त्याने तुम्हाला काही सांगलं, तुम्ही त्याच्यावर विश्वास करू शकत? आताच्या काळात तर आपण कोणावरच विश्वास नाही करत मित्रांनो. तर काही जणांचं म्हणणं आहे होती तरीसुद्धा ते त्या मुलासोबत त्या ठिकाणी गेली आणि सी सी टी व्हीमध्ये बघितलं तेव्हा त्या मुलाने कुठल्याच प्रकारची मुलीला छेडछाड करताना दिसला नाही किंवा ओढताना दिसला नाही, जबरदस्ती करताना सी सी टी व्हीत अजिबात दिसला नाही. सर्वप्रथम तो बसमध्ये गेला, त्याच्या मागे मागे ती मुलगी त्या ठिकाणी जाताना दिसली. नंतर सी सी टी व्हीमधून बसवरून बाहेर येताना तो मुलगा बसमधून बाहेर येताना दिसला. तो आल्याच्या नंतर ती मुलगी हळूवारपणे बाहेर आली, दिसलं आणि त्याच्यानंतर ती मुलगी पोलीस स्टेशनमध्ये गेली. परंतु हे असं काही लोकांचं म्हणणं एवढं साधारण असं नाही होऊ शकत ना. टाळी एका हातानं पहिली गोष्ट तर वाजत नाही आणि दुसरी गोष्ट ती मुलगी खूप साक्षर होती म्हणतात, खूप एज्युकेटेड होती, तर त्यांनी त्या ठिकाणी लगेच तिथंच कॉल केला असता किंवा तसं जर अशी जर घटना घडली असती तर बस डेपोवर तिनं आरडाओरड केली असती, बस डेपोवर तक्रार केली असती किंवा कॉल केला असता कोणाला, काही नाही केली. सी सी टी व्ही असं दाखवत आहे तो मुलगा अतिशय शांतपणे त्या बसवरून बाहेर पडला. नंतर ती मुलगीसुद्धा अतिशय शांतपणे बसमधून बाहेर पडली आणि नंतर ते शांतपणे तिथून चालली गेली आणि ती सरळ कुठीने कुणाला कॉल केला नाही किंवा कोणाला आरडाओरड केली नाही किंवा बस डेपोवर ती काही बोलली नाही, कोणाला एवढ्या लोकसंख्येच्या ठिकाणी काही बोलली नाही, शांतपणे गेली, डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये गेली. ठीक आहे, अशा प्रकारची घटना. तर असा एक गट म्हणतो आणि एक गट असं म्हणतो की महिला सुरक्षित नाही आहे या ठिकाणी. परंतु मित्रांनो हे बघा ना, टाळी एका हाताने वाजत नसते. आता हे तुम्हाला मी या ठिकाणी प्रूफ करून दाखवतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारची घटना घडते तेव्हा सर्व लोक आवाज उठवतात, सर्व राजकीय नेते सक्रिय होतात, ठीक आहे. परंतु ह्या अशा गोष्टी कायमस्वरूपी बंद कशा होतील याचा कोणी विचार करत नाही. ठीक आहे. आतापर्यंत अशा कितीतरी नराधमांना शासनाने फाशी दिलेली आहेत, आतापर्यंत अशा कितीतरी नराधमांना सरकारने फाशी दिलेली आहेत, मृत्यूच्या शिक्षा दिलेल्या आहेत, तरीसुद्धा असे प्रकार थांबत का नाही आहे हा कुठं खूप मोठा प्रश्न आहे. असे प्रकार का बरं थांबत नाही आहे? असे प्रकार थांबायला पाहिजे. म्हणजेच याचं जर याच्या आधी सुद्धा पाच या आधी सुद्धा झालेल्या होत्या.
मित्रांनो, जर पर्याय तुम्हाला उपाय करायचा असेल तर अशा अशा प्रकारे शासनाने या ठिकाणी काम कार्य करावं की अशा घटना परत परत कधीही झाल्या पाहिजे नाही. जर अशा घटना परत परत होत असतील तर या ठिकाणी त्या नराधमांना फाशी देऊन काहीही उपयोग झालेला नाही. तर अशा काही घटना करा मित्रांनो. अशा समाजामध्ये भारत सरकार वरती जे अश्लील कंटेंट असतात त्याच्यावरती बंदी नाही घालत किंवा समाजामध्ये जे वाईट चालीरीती जे पाश्चिमात्य काही अश्लील शो असतात त्याच्यावर सरकार बंदी नाही घालत किंवा अशा अनेक गोष्टी आहे मित्रांनो की ते अठरा अधिकच्या ज्या गोष्टी असतात ते सुद्धा लहान लहान मुलांना या ठिकाणी दाखवल्या जातात. तर सरकार या सर्व गोष्टीवर बंदी घालत नाही, परंतु जेव्हा अशा जेव्हा घटना घडतात ते तर होणारच आहे. मित्रांनो, जर एखादा लहान बाळ असेल आणि तुम्ही जर त्या बाळाला जर चॉकलेट दिलं आणि म्हटलं की चॉकलेट खाऊ नको, तर तो त्या प्रकारे काही ज्या सामाजिक गोष्टी आहेत त्याच्यावर सरकारने निर्बंध अठरा प्लसच्या गोष्टी गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, कारण हे खूप भयावह परिस्थिती, कारण एकतर भारताची लोकसंख्या खूप मोठी आहे मित्रांनो आणि एवढ्या लोकसंख्येच्या देशामध्ये जर अशा प्रकारे घटना होत असतील, एवढ्या लोकसंख्येच्या विस्फोटाच्या देशात अठरा प्लस होत असेल, अशा लोकसंख्येच्या विस्फोटा तर हा रोज लोकसंख्येचा महाविस्फोट आपल्या देशाला खूप घातक ठरू शकतो मित्रांनो. आणि मला सरकारला हेच म्हणायचं आहे की तुम्ही फाशी देता, मृत्यूदंड शिक्षा देता, तरीसुद्धा अशा गोष्टी थांबत का नाही आहेत? शिक्षा अशी द्या की पाहिजेत, परंतु हे बघा, याच्या आधीसुद्धा खूप लोकांना फाशी देण्यात आलेली आहे, शिक्षा देण्यात आलेली आहे, तरीसुद्धा ह्या घटना परत परत घडल्या. याचा अर्थ फाशी या गोष्टीवरचा उपाय नाही किंवा शिक्षा देणे या गोष्टीवरचा कुठलाही उपाय नाही. यासाठी तुम्हाला समाजव्यवस्थेमध्ये लोकांची विचारधारा बदलावी लागेल. ठीक आहे, याला याला समाज बदलण्या बदलावा लागेल आणि समाजाला बदलण्यासाठी या ठिकाणी एक समाज समाजशास्त्राच्या डॉक्टरची या समाजशास्त्राच्या डॉक्टरसोबत बसून एक अशी मीटिंग घ्यावी आणि हळुवारपणे अशा काही गोष्टींवर, चुकीच्या गोष्टींवरती निर्बंध लादावे आणि समाजाची विचारधारा आहे त्या ठिकाणी बदलावी. मित्रांनो, आज बघू शकता तुम्ही चित्रपटगृहात सुद्धा म्हणजे सर्वच आता माणसांच्या राहणीमानावर सुद्धा चित्रपटांचा परिणाम होतो. हिंसक चित्रपटांमुळे आज खूप मोठे फायटिंग आपल्याला बघायला मिळतं समाजामध्ये. हिंसक चित्रपटांचा परिणाम हा लोकांच्या मानसिक, म्हणून अश्लील चित्रपटाचा सुद्धा तोच प्रकार होतो. मित्रांनो, जे अश्लील गाणे असतात, पिक्चर असतात, ठीक आहे, का जे कार्यक्रम असतात, तर याच्यावरती सर्रेआम सुरू आहे, कोणीही या ठिकाणी सांगत नाही आहे, कोणीही काहीच नाही आहे. राहिली गोष्ट पोलिसांची, तर बरेचसे असे गुन्हेगार असतात की ते खुलेआम फिरतात. आणि मित्रांनो, एक वेळ बघितल्यानंतर माणूस खूप घाबरायचा, परंतु आला तर त्याला जर थोडेसे पैसे दिले तर तो पोलीस त्या ठिकाणी जी कंडिशन आहे. ठीक आहे, तर असं करू नका. माझी पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी असे जे काही गुन्हेगार असतील त्यांना सबक शिकवा आणि तुम्हाला जर कोणीही लाच द्यायचा प्रयत्न करेल तर त्याला तिथंच लाच घेऊ नका, तिथंच त्याला अटक करा किंवा तिथं त्याला मारा. ठीक आहे, हेच पोलीस प्रशासनाला विनंती. प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये मुलींना आत्मसंरक्षण द्या आणि अश्लीलताला सक्त मनाई करा, सक्त मनाई करा. ठीक आहे, ही माझी विनंती आहे. कारण भारताची लोकसंख्या, भारत हा जगात सर्वात जास्त लोकसंख्येचा देश आहे. या देशामध्ये अश्लीलतेला कुठलंही स्थान नाही आहे. ज्या देशाची लोकसंख्या खूप कमी आहे त्या ठिकाणी मी मान्य करतो अश्लीलतेचा प्रसार झाला तर, परंतु ज्या देशाची लोकसंख्या जगात सर्वात जास्त आहे त्या देशात जर तुम्ही असे प्रकार वाईट गोष्टी करत असतील ते सरेआम चुकी आहे. कुठलाही जर तुम्हाला कार्यक्रम, चित्रपट, गाणं जर अश्लील दिसलं त्याच्यावर ताबडतोब रिपोर्ट नोंदवा, अशा करायला पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची घटना होती. एका गटाचं म्हणणं आहे की मुलीची चूक आहे, एका गटाचं म्हणणं आहे मुलाची चूक आहे. कारण जे घटना घडली तो मुलगा आरोपी होता, तो पळून गेला होता. परंतु काही लोकांचं म्हणणं तर तो जर पळून गेला असता तर तो आतापर्यंत सापडला नसता, तो गाव तो सोडून गेला असता, परंतु तो त्याच्या गावामध्ये सापडला, याचा अर्थ पळून गेला नव्हता, असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर काही लोकांचं सुद्धा म्हणणं आहे की गुन्हेगारांना अशी माहिती दिली वकिलांकडे, वकिलांचं स्टेटमेंट घेतल्यानंतर काही एक त्या गुन्हेगारांना वकिलांना अशी माहिती दिली की हा मुलगा आणि मुलगी एकमेकांना दोन तीन महिन्याच्या आधीपासून ओळखत होते. त्या प्रकारे ती मुलगी सर्व म्हणजे सर्व हा गुन्हेगार, त्याचं म्हणणं आहे मी गुन्हेगार नाही आहे, मुली मुलीची सुद्धा याच्यामध्ये चूक आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि वकिलांचं म्हणणं आहे की बा आम्ही कॅमेरे वगैरे चेक केला तर कुठलाही आरडाओरडा त्या मुलीने केला नाही, ती मुलगी शांतपणे सोबत गेली, हा बाहेर आल्यानंतर ती मुलगी हळूवार बाहेर आली, मुलीने कोणालाही कॉल केला नाही, मुलीने कोणाला काही बोलली नाही, मुलीने काही आरडाओरड केली नाही, मुलगी कुठं जाऊन कुठे तक्रार नोंदवली नाही. काय आता तुम्हाला जर असं वाटत असेल ती मुलगी खूप शांत घाबरलेली असेल, घाबरलेली मुलगी पोलीस स्टेशनला कशाला जाईल? ठीक आहे, सर्व एकदम सायलेंट वातावरण होतं कॅमेऱ्यामध्ये. तर अशा प्रकारची एक घटना आहे मित्रांनो. तर मला तर असंच म्हणणं आहे, अशा घटना परत परत झाल्या नाही पाहिजे, असं सरकारनं काहीतरी करावं. फाशी वगैरे देऊन काहीच होत नाही. आतापर्यंत एवढ्या लोकांना फाशी दिली, एवढ्या लोकांना शिक्षा दिली, तरीसुद्धा हे जे अशा बलात्कारसारख्या ज्या घटना असतात ह्या घटना चालूच राहतात, हे घटना थांबत नाही. तर गोष्ट कायम थांबल्या पाहिजे असं काहीतरी करा, अन्यथा माझं तर हेच म्हणणं आहे फाशी देऊन शिक्षा देऊन हे थांबलेलं नाही आहे आणि तसं करून काही उपयोग बी होणार नाही. ह्या गोष्टी कायमस्वरूपी थांबल्या पाहिजे असा काहीतरी विचार करा. समाज दुरुस्त करायचा मित्रांनो. तुम्ही जर समाजाची मानसिकता जर बदलू नाही शकले, समाजाची जी अश्लील मानसिकता आहे ती जर बदलली नाही तर कितीही फाशी दिली तरी हे घटना थांबणार नाही. आणि हे जे नाटकं आहेत, हे अशा घटना घडल्यावर पुढारी समोर येतात, अशा घटना घडल्यावर बनवतात, हे सगळं नाटकं आहे मित्रांनो, हे काहीच नाही. अशा घट हे होण्याच्या आधीपासून कोणी असं काही केलं काय? प्रत्येकजण स्वार्थी झाला आताच्या जगामध्ये. तर सरकारला हेच म्हणणं आहे, अशा घटना परत होतील नाही याची सर्वांनी काळजी घ्या, अन्यथा ते करून काहीच फरक पडणार नाही, ह्या घटना चालूच राहतील.
होती नाही. त्याचबरोबर माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना मला हे सांगायचं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे की तुम्ही आपल्या मुलीला चांगले संस्कार द्या. आपल्या मुलींना या ठिकाणी मुलीचा मोबाईल तपासा, मुलीचा व्हॉट्सअपसुद्धा तपासा, आपल्या स्वतःच्या कोण आहे, ठीक आहे, मुलीवर लक्ष द्या मित्रांनो. मुलीला अंगभर कपडे घालायला लावा, मुलीला आपल्या भारतीय संस्कृती फॉलो करायला लावा, ठीक आहे. आपल्या मुलीला काही चुकलं तर मुलीला सांगा. त्याचबरोबर बाहेर गावाला मुलीला एकटं जाऊ नका देऊ, मुलीवर लक्ष ठेवायला लावा, मुलीवर लक्ष ठेवा मित्रांनो. आजकालचे पालक मुलीवर लक्ष ठेवा मित्रांनो, ठीक आहे. त्याचबरोबर सर्व गोष्टीवर विश्वास करू नका. आताचा खूप कलियुग, घोर कलियुग आहे मित्रांनो, कोणीही विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही आहे, कोणावरही विश्वास करू नका. तर मित्रांनो, समाज जागृती करण्यासाठी तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. प्रतिक्रिया तुम्ही या व्हिडिओमध्ये म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला नक्की रिप्लाय दिला जाईल. आणि सरकारी योजनांचा आपला भारत सेना यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करून ठेवा आणि निश्चितच तुम्हाला रिप्लायसुद्धा देण्यात येईल. तुम्ही कोण्या ठिकाणाहून आपला व्हिडिओ बघत आहात, कोण्या जिल्ह्यातून तालुक्यातून बघत आहात, नक्कीच तुम्ही सांगा, नक्कीच तुम्हाला एक लाईक केला जाईल आणि रिप्लाय दिला जाईल, ठीक आहे. तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.